सध्या सोलापूर शहरात सायबर गुन्हेगारीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले आहे त्यामध्ये सोलापूर शहर हद्दीमध्ये राहणाऱ्या व सोलापूर शहर सायबर पोलीस स्टेशनकडील दाखल गुन्ह्यातील फिर्यादी आरोपी वैभव दीपक नारकर व एकतीस मूळ राहणार मुक्काम पोस्ट गोवळे तालुका लांजा जिल्हा रत्नागिरी सध्या राहणार प्लॉट नंबर एकोणीसशे डाईनिल कंपाऊंड नायगाव मुंबई याने जीवनसाथी या ॲपवर स्वतःची माहिती वा वा व ओळख लपवून फिर्यादी यांना लग्नाची रिक्वेस्ट पाठवून त्यामध्ये तो पी एस आय असल्याचे व अविवाहित असल्याची माहिती देऊन बनावट बायोडाटा व पत्ता व अंगार पोलीस उपनिरीक्षकाची वर्दी घालून काढलेला फोटो पाठवून फिर्यादीचा आणि फिर्यादीच्या कुटुंबाचा विश्वास संपादन करून मुंबई येथील पोलीस खात्यात अधिकारी पदावर नोकरीस असल्याचे भासवून फिर्यादीकडून त्याचा मावस भावाचा ॲक्सिडेंट झाला आहे आणि त्याच्या उपचाराकरता तसेच मावस भाऊ आणि मावशी या मयत झाल्या आहेत असे सांगून अंत्यविधीकरता पैसे लागणार आहेत आणि इतर वेगवेगळी कारणे देऊन एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस ते आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत एकूण त्रेसष्ट हजार रुपये इतकी रक्कम ऑनलाईन पद्धतीने वेळोवेळी मागून घेऊन यातील आणि संबंधित तक्रारदार यांची ऑनलाईन आर्थिक फसवणूक केली आहे म्हणून सोलापूर शहर सायबर पोलीस स्टेशन येथे भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस चे कलम तीनशे अठरा चार तीनशे एकोणीस दोन तीन पाचसह माहिती तंत्रज्ञान अधिनियम दोन हजारचे कलम सहासष्ट सी डी प्रमाणे पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे हा गुन्हा दाखल झाल्यानंतर सायबर एक्सपर्ट टीमने तांत्रिक विश्लेषण आणि इतर पुरावे याद्वारे तपास पथक मुंबईला पाठवून आरोपी वैभव नारकर याला अटक केली आरोपीकडून पोलीस कोठडी दरम्यान चौकशीमध्ये आरोपीने वरील गुन्ह्याप्रमाणेच महाराष्ट्रातील मुंबई तसेच इतर जिल्ह्यातील सात ते आठ मुलींना अशाच प्रकारे जीवनसाथी अॅपवर अविवाहित आणि पोलीस उपनिरीक्षक असल्याबाबत खोटी माहिती देऊन विवाह करण्याबाबत बोलणी करून वेगवेगळी कारणे सांगून त्यांची मोठ्या प्रमाणात आर्थिक फसवणूक केल्याचे तपासात निघते उष्पन्न झाले आहे